पाणी भरायचं सोडून द्यायचं.
नाही नाही, बरोबर, बरेच राहा, हे वापरा.
लय अवघड काय. मी सकाळी मी थोडक्यावर गेलो ना, फार जवळ आला माया आणि मी लगेच फटाकडा पेटवला लगेच.
चव्हाण किधर है?
हे बघा, हे असं वापरा, खरंच वापरा. जीवन
सकाळी मी सहा वाजता येऊन गेलो, तोवर पाऊल नव्हतं, काय नव्हतं. सव्वा नऊ वाजता आलो बारी द्यायला, आला ना वाघ बाहेर.
शेती सोडून द्यावं लागेल आता.
आणि बघा ना आता तुम्ही
काय वय आहे बघा.
पिंजरा आलाय म्हणलं, कुठं लावायचं?
वय किती?
वय मा पासष्ट तो माया आठवड्यातून दोन तीन वेळा नजर पडत तिथं वाघ.
कुठं सारखा दिसतोय.
आता त्या याचं पोरगं मी पाणी भरताना वर काढलं का ना, चार वाघ, हे हेच चार वाघ त्याच्या भोवती फिरत होते.
पर्याय काय? वर काढ. हा हा हा, बरोबर आहे,
मग चार वाघ जवळजवळ आता त्याला मग पंधरा एक दिवस, पंधरा वीस दिवस झाले असतील. तुमच्या अगोदर आठ दिवस.
बरोबर. हम्म.
गळ्यात काय घातले?
हे यांनी आता हे अडकवलं ना पट्टा मला.
कसं वाटते?
संरक्षण आहे.
हा वाटतं बरं, पण काय ह्या असू नाही खाली धरले आम्ही काय करणार?
कसं वाटते?
<laughs> इथं झालं पण इकडे कुठं धरलं तर काय उपयोग आहे त्याचा? सकाळी खरंच ना सव्वा नऊ वाजता ना एवढंच अंतर, इतकंच अंतर, मग तिकून असा आला तो पळत.
माझ्याकडे आलते, म्हणले फटाकडे आहेत का? म्हणलं आता फटाकडे कुठे आपल्याकडे, फटाकडेच नाही.
मग मी दौलत करून आणले. मग
मग म्हटलं आता फटाकडे घ्या तिकडून.
आता सुद्धा आहे ना सगळं पाऊलच आहेत बाहेर गेलं तर नाही.
नाही साहेब, बघा शेतकऱ्याची व्यथा पहा. त्याच्यामुळं हे वन खातेवाल्यांनी जरा या गोष्टी लक्ष दिलं पाहिजे साहेब. आज सकाळपासून हे माणूस मगाशी मी बारा वाजता आला, तो माणूस धापा टाकत तिकडून आला. त्या माणसाकडे पहिल्यांदा मला वाटलं आता या माणसाला कुठला तरी आजार म्हणजे बीपीचा त्रास होतोय का, असं जोर जोराने धापा टाकत होते.
कोणीच नाही ना, कोणीच नाही तिथं, कोणीच नाही.
मी बिबट्या पाहिला म्हणजे काय साहेब, किती अवघड झालं शेतकऱ्यांनी जगायचं का मरायचं. हा अवघड झालं. बिबट्या JUNNAR तालुक्यातून संपला पाहिजे साहेब.
दोन दोन तीन पाणी उपसाचे, दोन दोन तीन तीन साड्या
हा
वन विभागाने आता अशा प्रकारचे पट्टे शेतकऱ्यांना व आणि कामगारांना दिलेले आहे, समाधानी आहेत का तुम्ही?
मार.
नाही नाही, यांनी काय होणार आहे साहेब, यांनी काय होणार आहे?
यांनी काय होणार, यांनी काय व्हायचं, यांनी काय होणार आहे?
हे फक्त हे ना एक प्रकारचं मलमपट्टी साहेब, मलमपट्टी.
मलमपट्टी, हा मलमपट्टी.
यांनी काय होणार आहे?
अहो खाली वाकलो आपण बारा द्यायला तरी मागं धरून ओढून घेऊन जायचं उसाला.
हा
आता त्या बायांना दाखवलं पाऊल मागाशी नव्हतं ना, त्या बायांना दाखवलं मागाशी काहीच नव्हतं, आता दाखवलं काय
हम्म. ऊस तोडणारे निघून गेले आज. का
वन विभाग म्हणतंय काहीतरी पॉझिटिव्हली घ्या.
काय पॉझिटिव्ह
आता हे काही ना काही उपाययोजना तर सुरू आहे, तिथं सकारात्मक चा चालू आहे वन विभागाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं.
साहेब? हे बघा, वन खातेवाले वन खात्याचं काम करतात. पट्टी आण, कुठं फटांगडी वाजव, कुठं द्रोण उडव, हे फक्त मलमपट्टी. याच्यावर एकच पर्याय, प्रथम श्रेणीतून दुसऱ्या श्रेणीत बिबट्या घेणे, एवढाच एक पर्याय. त्याच्या ते झाल्याशिवाय हे वन खातेवाले काही प्रबंध करू शकत नाही. शेवट त्यांना नोकरी करायची आहे, ते काहीतरी काही ना काही काही ना पट्टा आणणार, काय आणणार, त्याने काय होणार आहे साहेब?
काय त्या पट्ट्यांचा काय उपयोग आहे? ते काय जनावरासारखं आपलं मुटकं थोडं धरणार आहे, आपल्याला कुठेही धरून ते काय वाढणार, पायाला धरणार, कमराला धरणार, कुठेही धरणार.
हा.
आता.